हमाम में सब नंगे होते हैं या म्हणीची आठवण करून दिली आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरींनी. पुण्यात निघालेल्या जन आक्रोश मोर्चात सुरेश धसांनी अजित पवारांचा एकेरी उल्लेख केल्यानंतर मिटकरी हे धसांवर चांगलेच आक्रमक झाले. याच वेळी बोलताना मिटकरींनी कथित कोठेवाडी दरोडा प्रकरणाची देखील आठवण करून दिली आहे. तसंच या दरोड्याच्या संबंधित काही प्रश्न देखील मिटकरींनी सुरेश धसांना विचारले. तर काय आहे हे प्रश्न, तसंच कोठेवाडी दरोडा प्रकरण काय होतं, या प्रकरणाचा सुरेश धसांशी काय संबंध आहे, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय Maharashtra Bhumi. 17 जानेवारी 2001 थंडीचे दिवस होते, पण थंडीची ती एक रात्र पाथर्डी तालुक्यातल्या कोठेवाडी गावासाठी दहशतीची ठरली. गावातील एका वस्तीत 10-15 जणांच्या टोळीनं पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास दरोडा टाकला. या दरोड्यात जवळपास 44,035 रुपयांचे दागिने लुटण्यात आले होते. त्याशिवाय काही लाखांची रक्कम देखील दरोडेखोरांनी लुटली होती. पण लज्जास्पद गोष्ट ही की दरोडेखोर फक्त पैशांच्या आणि दागिन्यांच्या लुटीपर्यंत थांबले नाही, तर त्यांनी जवळपास 3 ते 4 महिलांची इज्जत देखील लुटली होती. त्याशिवाय त्यांच्यावर अमानुष अत्याचार देखील केले होते. तसंच या दरोडेखोरांना विरोध करणाऱ्या वस्तीतील 2 पुरुषांना देखील या नराधम दरोडेखोरांनी जीवे मारलं होतं. जवळपास 3 ते 4 तास हा सगळा प्रकार सुरू होता. पुढे सकाळ झाल्यावर या दरोड्याची माहिती गावात पसरली. पोलिसांना ताफा घटनास्थळी दाखल झाला. त्यावेळी राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार सत्तेत होतं आणि छगन भुजबळ हे गृहमंत्री होते. त्यांनी लगोलग पोलिसांना ह्या प्रकरणातील आरोपींना तत्काळ शोधण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस देखील जोमानं कामाला लागले आणि शेवटी या दरोड्यातील आरोपी सापडले. ही दरोडेखोर टोळी आष्टी तालुक्यातील होती. दारासिंग उर्फ मारुती भोसले हा मूळचा आष्टी तालुक्यातील धामणगावचा होता आणि हाच या भोसले गँगचा म्होरक्या होता. त्यानंतर रमेश उर्फ रेषा काळे हा देखील आष्टी तालुक्यातीलच होता. त्याशिवाय बंडू भोसले, हबीब भोसले, गारमण्या चव्हाण, राजू भोसले, उमऱ्या भोसले, रसाळ्या भोसले, संतोष काळे, सुरेश काळे, हनुमंता भोसले, चिकू भोसले आणि सुभाष देसाई अशी या दरोडेखोरांची नावं होती. कालांतराने या सर्वांना अटक करण्यात आली होती. त्याशिवाय सर्वांना जन्मठेप देखील सुनावण्यात आली होती. तसंच अशी देखील माहिती होती की या गँगनं beed जिल्ह्याच्या विविध ठिकाणी दरोडे टाकले होते. तसंच नगर जिल्ह्यात 10 वर्षांच्या कालांतरानं ही गँग एक दरोडा टाकायची. पण सर्वात खळबळजनक गोष्ट समोर आली ती म्हणजे कोठेवाडी दरोड्यादरम्यान ह्या टोळीनं सुरेश धस मित्र मंडळाचे टी शर्ट घातले होते. तसंच त्या टी शर्टवर आमदार सुरेश धसांचा फोटो सुद्धा असल्याचं सांगितलं गेलं होतं. त्यावेळी ही बातमी महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्रानं प्रसिद्ध केली होती आणि अशी देखील कुजबूज होती की महाराष्ट्र टाइम्सच्या ज्या पत्रकाराने ही बातमी छापली होती तो पत्रकार आमदार सुरेश धसांना ब्लॅकमेल करत होता.
पण ही बातमी समोर आल्यानंतर आता जसं सुरेश धस हे धनंजय मुंडेंच्या मागे लागले, तसंच त्यावेळचे विरोधक हे धसांच्या मागे लागले होते. या व्यतिरिक्त ह्या दरोड्याच्या प्रकरणात सुरेश धसांची देखील चौकशी करण्यात आल्याची बातमी एका वृत्तपत्रात छापून आली होती. पण त्यांची चौकशी झाली की नाही याबद्दल मतमतांतर पाहायला मिळतात. आता याच प्रकरणावरून अमोल मिटकरींनी सुरेश धसांना डिवचलंय, त्यांना या प्रकरणाची आठवण करून दिली आहे. तसंच मिटकरींनी एका मुंडे समर्थकाची पोस्ट वाचून दाखवली आहे. त्यात असं म्हणण्यात आलंय की भोसले गँगचा म्होरक्या दारासिंग सोबत आमदार सुरेश धसांच्या मोठ्या भावाचे अर्थपूर्ण संबंध होते. त्याशिवाय भोसले गँग जन्मठेपेची शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर धस हे आनंदी होते, असं देखील त्या पोस्टमध्ये होतं. आणि ही सगळी पोस्ट अमोल मिटकरींनी एका मुलाखतीत वाचून दाखवली आहे. तसंच मिटकरी हे देखील म्हणाले की याबद्दलची पुरावे देखील आमच्याकडे आहेत, ते योग्य वेळ आल्यावर सादर करू, असं मिटकरींचं म्हणणं आहे. पण काहीही असो, महायुतीतल्या या अंतर्गत भांडणामुळे कोठेवाडी दरोड्याची पुन्हा आठवण आणि त्या आठवणीतून दहशत समोर आली आहे. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.